पुढची बातमी, भरत गोगावलेंनी निवडणुकीच्या वेळी घरी aghori puja केल्याचा आरोप ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते वसंत मोरेंनी केलाय. सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला बगलामुखी मंदिरातून अकरा पुजारी बोलावून पूजा केल्याचा आरोप त्यांनी केलाय. एवढंच नाही तर राज्यातून मांत्रिक आणून गोगावले aghori puja घालायचे असा आरोप वसंत मोरेंनी केलाय. गोगावलेंचे पूजेचे व्हिडिओ देखील व्हायरल झाले.
ujjain मध्ये एक देवीचं स्थान आहे, त्या देवीच्या मंदिरातून जे काही पुजारी आणले होते, तुमच्या घरामध्ये ज्या पूजा घातल्या त्या कशा करता घातल्या होत्या? त्या पूजा तुम्ही घरामध्ये बोलवून महाराजांची पूजा केली, ते अकरा महाराज बोलावले, त्या अकरा महाराजांकडनं घरामध्ये पूजा करून घेतल्या, त्यांच्या पूजा केल्या त्या महाराजांच्या. मला वाटतं की जर भरत शेठ असे म्हणत असतील तर andhashraddha nirmulan समितीकडे आम्ही तक्रार केली पाहिजे, आम्ही तक्रार करू.
तर हा एक नवा विषय समोर आलेला आहे. वसंत मोरेंनी हा आरोप केलेला आहे थेट भरत गोगावलेंवर. गेल्या वर्षीच्या सतरा ऑक्टोबरची ही घटना असल्याचा दावा ते करतायत आणि त्याबद्दलचे व्हिडिओज देखील सध्या व्हायरल होत आहेत. निवडणुकीपूर्वी गोगावलेंनी घरी या प्रकारची aghori puja केली असा आरोप वसंत मोरेंचा आहे. दरम्यान गोगावलेंनी यावर स्पष्टीकरण दिलंय. लोकांनी आमदारकीच्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलंय की वसंत मोरे काय आहे, आमचा स्वच्छ कारभार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे.